नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. शेलुबाजार येथे अकोला रोड मा संतोषी वॉटर सर्व्हिसिंगच्या वतीने फराळाची उसळ भाविकांना वितरित. अरविंद तिरके. तसेच महाशिवरात्रीनिमित्त साई मंदिर येथील नर्मदेश्वर शिवालय येथे फराळ व दर्शन उत्सव साजरा. शेलूबाजार वार्ता. दिनांक 26 रोजी चौकडे महाशिवरात्री उत्सव साजरा होत असतो. तसेच महाशिवरात्रीनिमित्त अकोला रोडवर मा संतोषी वॉटर सर्व्हिसिंगच्या वतीने अरविंद तिरके यांच्या स्वखर्चाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षीसुद्धा फराळाची उसळ समस्त भाविकांना तसेच सामाजिक कार्यकर्ते सचिन डोफेकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना पोटभर उसळ वितरण करण्यात आले. या उपक्रमाचे आयोजक अरविंद तिरके यांनी भाविभक्तांचा प्रतिसाद पाहता आनंद व्यक्त केला. उपस्थितीमध्ये बालू गोठी, सागर बोबडे, अण्णा फर्निचरचे अधिकृत एजंट जयंतीलाल बाबुळकर, विनामूल्य फराळाची खिचडी तयार करण्याकरिता श्रम येणारे एकमेव सर्वांच्या परिचित असलेले रोहित भाऊ टोलंबिया यांच्या अधिक परिश्रमाने हा कार्यक्रम संपन्न होण्यासाठी धावपळ करणारे मनमिळावून स्वभावाचे सेवेकरी आहेत. तसेच मुखमाले इत्यादी प्रमुख यांच्या उपस्थितीमध्ये हा भव्य दिव्य स्वरूपात महाशिवरात्री उत्सव साजरा करण्यात आला. तसेच या कार्यक्रमामध्ये सर्वांनी उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल सर्वांचे आभार अरविंद तिरके यांनी मानले व कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर केले. Gramprabha 24 न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.